आज द्रौपदी म्हणाली की मला अपेक्षा नव्हती ज्या सभेमध्ये दुःशासन मला केसाला धरून ओढत ओढत घेऊन चाललाय त्या सभेमध्ये पितामह भीष्माचार्य बसलेले असतील. मला अपेक्षा नव्हती त्या सभेमध्ये द्रोणाचार्य बसलेले असतील. मला अपेक्षा नव्हती त्या सभेमध्ये कृपाचार्य बसलेले असतील. एवढंच नाही, मला अपेक्षा नव्हती त्या सभेमध्ये आपल्या सर्वांचे कुलमुखिया धृतराष्ट्र बसलेले असतील. आज द्रौपदी म्हणाली, अर्जुन धिक्कार असो तुझ्या त्या गांडीव धनुष्याचा, धिक्कार असो भीम तुझ्या त्या गदेचा. आक्रोश करत होती द्रौपदी, सगळ्यांना बोलत होती. आजपर्यंतच्या इतिहासात एवढी मार्मिक गोष्ट आपल्याला पाहायला भेटली नसेल. आजपर्यंत द्रौपदीवर अनेक ग्रंथ लिहिले गेले, अनेक उपन्यास लिहिले गेले. द्रौपदीच्या जीवनातली फार महत्त्वपूर्ण घटना आहे. द्रुपद देशामध्ये स्वयंवराचं आयोजन केलं आणि स्वयंवराचं आयोजन केल्यानंतर मोठमोठे रथी, महारथी, राजे, महाराजे सगळ्यांना आमंत्रित केलं. सगळे राजे महाराजे सगळे द्रौपदीच्या इथं, द्रुपदाच्या इथे येत होते द्रुपद देशामध्ये. द्रौपदीलाही माहिती होतं, परंतु द्रौपदी विशेष रूपाने भगवान श्यामसुंदराची प्रतीक्षा करत होती, कारण तिला भगवान श्यामसुंदराचं सामर्थ्य माहिती होतं. पण भूमिका अशी निर्माण झाली की भगवान श्यामसुंदर आणि अर्जुन दोघंही सोबत द्रुपद देशामध्ये यायला निघाले. द्रौपदीला ज्यावेळेला कळालं, द्रौपदीनं आपले गुप्तचर पाठवले, कारण द्रौपदीला मानव म्हणता येणार नाही. द्रौपदी साधारण स्त्री नाही, यज्ञकुंडातून ती उत्पन्न झालेली आहे. आणि असंही द्रौपदीला 5 कन्यामध्ये स्थान दिले, द्रौपदी, तारा, अहिल्या, मंदोदरी आणि कुंती. या सगळ्यांच्या चरित्राचा विचार केला तर या सर्वांचे चरित्र अतिशय विपरीत आहे. द्रौपदीचा विचार केला तर जिचे 5 पती आहेत. मंदोदरीचा विचार केला तर रावणासोबत राहते. कुंतीचा विचार केला तर कर्णाला तिनं जन्माला घातलंय. ताराचा विचार केला बृहस्पतीजींची पत्नी, पण चंद्रवंश तिथून सुरू होतो. आणि अहिल्याचा विचार केला तर जिने इंद्राचं स्वागत केलंय. सर्वांचे चरित्र पाहिले अतिशय विपरीत आहे, पण कधी कधी आपण चरित्र पाहून विरोधात जातो. पण ज्या चरित्राचा आपण विरोध करतो त्या चरित्रामधून जास्त बोध घेण्यासारखा असतो. आज द्रौपदीनं योजना बनवली की मोठमोठे राजे महाराजे सर्वजण या ठिकाणी येत आहेत, सगळ्यांचं स्वागत माझे पिता द्रुपद करत आहेत, पण भगवान श्यामसुंदराचं स्वागत मी स्वतः करणार. कारण पूर्वीपासून द्रौपदीच्या अंतःकरणामध्ये फार अतूट प्रेम आणि विश्वास हा श्रीकृष्णाप्रती होता. द्रौपदीनं सगळी माहिती काढली आणि द्रौपदी स्वतः महलाच्या बाहेरच येऊन उभा राहिली. हातामध्ये नीलकमलाची माला आहे.
ज्यावेळेला भगवान श्यामसुंदर येताना दिसले, धावत धावत द्रौपदी निघाली, पण सोबत अर्जुनही होते. भगवान श्यामसुंदराने द्रौपदीला सांगितलं, द्रौपदी अगं हा जो अर्जुन आहे ना, हा आणि मी वेगळे नाहीत, याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काहीच फरक नाही. एक काम कर, ही जी हातामध्ये पुष्पमाळा आहे ही तू अर्जुनाच्या गळ्यात घाल. मोठ्या हिमतीनं भगवान श्यामसुंदराने हा प्रस्ताव द्रौपदी समोर ठेवला आणि द्रौपदीनंही क्षणाचाही विलंब न करता भगवान श्यामसुंदराचा तो प्रस्ताव स्वीकार केला आणि भगवान श्यामसुंदराने सांगितल्याप्रमाणे अर्जुनाच्या गळ्यामध्ये पुष्पमाळा घातली. त्यावेळेला भगवान श्यामसुंदराने संकल्प केला पांडवांच्या रक्षणाचा. त्याच वेळेला द्रुपद देशामध्ये स्वयंवर होतं आणि स्वयंवरासाठी हे सर्वजण जमलेले होते. स्वयंवरामध्ये माशाच्या डोळ्याचं भेदन करायचं होतं, पण बिंब आणि प्रतिबिंब हे ज्ञान परमात्म्याशिवाय अजून कुणालाही नाही, कारण तो परमात्मा स्वतः बिंब आहे आणि हे जगत काय आहे तर प्रतिबिंब. आणि म्हणून अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये विराजमान असणाऱ्या भगवान श्यामसुंदराने अर्जुनाला संकेत दिला आणि स्वयंवर जिंकलं गेलं. स्वयंवर जिंकल्यानंतर द्रौपदीचा आणि अर्जुनाचा विवाह झाला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या ठिकाणी द्रौपदी श्यामसुंदरांना प्राप्त करण्यासाठी निघाली होती त्या ठिकाणी त्यांच्याच म्हणण्यानुसार तिनं अर्जुनाच्या गळ्यात माळ घातली आणि एकाच्या गळ्यात माळ घातली, पण शेवटी पाच झाले. काही काळानंतर हस्तिनापुरामध्ये सभा भरली, द्यूत खेळण्यासाठी बसले आणि त्या द्यूतामध्ये शकुनीच्या कपटामुळे युधिष्ठिरजी पहिल्यांदा राज्य हरले, नंतर भावांनाही हरले आणि नंतर स्वतः युधिष्ठिरजींनी धर्मराजानं द्रौपदीलाही पणावर लावलं. आजपर्यंतच्या इतिहासात जेव्हा जेव्हा स्त्रीला विक्रिय वस्तू समजल्या गेलं तेव्हा तेव्हा स्त्रीचं शोषण झालेलं आहे. ज्या वेळेला द्रौपदीला डावावर लावलं, द्रौपदीलाही हरले, त्यावेळेला दुर्योधनाने मांडी थोपटली, सांगितलं की तसं तर दासी माझ्या चरणाजवळ राहतात, परंतु जी थोडी रूपवान असेल, जी थोडी सुंदर असेल, चरणाजवळून थोडं वरती म्हणजे मी मांडीवर स्थान देतो. द्रौपदी हरली होती आणि त्याच वेळेला दुर्योधनाने दुःशासनाला आज्ञा केली की जा म्हणे द्रौपदीला घेऊन ये. दुःशासन गेला आणि गेल्यानंतर द्रौपदीला सांगितलं, द्रौपदी चल सभेमध्ये, तुम्ही हरलेले आहात. द्रौपदीनं फार समजावण्याचा प्रयत्न केला. द्रौपदीनं सांगितलं, ज्या ठिकाणी माझे पती स्वतः हरले आहेत त्या ठिकाणी जे स्वतःच हरलेत त्यांना एखादी वस्तू कोणत्याही प्रकारे डावावर लावण्याचा अधिकार कोणी दिला? हा कोणत्या प्रकारचा धर्म आहे? दुःशासनाला समजावत होती रजस्वला अवस्थेत असणारी द्रौपदी.
पण दुःशासनानं द्रौपदीचं काहीच ऐकलं नाही. द्रौपदीच्या केसाला धरलं आणि ओढत ओढत सभेमध्ये आणलं. ज्यावेळेला सभेमध्ये आणलं त्यावेळेला द्रौपदी प्रत्येकाला, सभेमध्ये बसलेल्या प्रत्येकाला प्रश्न करत होती. द्रौपदीनं भीष्म पितामहांकडे पाहिलं आणि प्रश्न केला, पितामह, हा कोणत्या प्रकारचा धर्म आहे? एका रजस्वला नारीला भर सभेमध्ये तिचं वस्त्रहरण करणं कोणत्या प्रकारचा धर्म आहे? भीष्माचार्यांनी मान खाली घातली. कृपाचार्यांना, द्रोणाचार्यांना सगळ्यांना प्रश्न केला, पण कुणीही तिचं रक्षण करण्यासाठी उभा राहिलं नाही. त्यावेळेला द्रौपदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले. द्रौपदी म्हणाली, नसा सभा यत्र न संती वृद्धाः. द्रौपदी म्हणाली, ती सभा सभा नाही ज्या सभेमध्ये कुणी वृद्ध नसेल. आणि त्यावेळेला द्रौपदीच्या मुखातून शब्द गेले. द्रौपदीनं सांगितलं, मला अपेक्षा नव्हती ज्या सभेमध्ये दुःशासन मला ओढत ओढत घेऊन येतोय त्या सभेमध्ये पितामह भीष्माचार्य बसलेले असतील. मला अपेक्षा नव्हती त्या सभेमध्ये द्रोणाचार्य बसलेले असतील. मला अपेक्षा नव्हती त्या सभेमध्ये कृपाचार्य बसलेले असतील. आणि मला अपेक्षा नव्हती की आपल्या सर्वांचे कुलमुखिया स्वतः धृतराष्ट्र त्या सभेमध्ये बसलेले असतील. द्रौपदी रडत होती, आक्रोश करत होती आणि सगळ्यांना रक्षण करण्यासाठी विनंती करत होती, पण कुणीही त्या ठिकाणी रक्षण करण्यासाठी उभा राहिलं नाही. त्या ठिकाणी द्रौपदीचं मातृकुल होतं, पितृकुल होतं, गुरुकुल होतं, 5 पती त्या ठिकाणी बसलेले होते, पण कुणीच रक्षण करण्यासाठी उभा राहिलं नाही. त्या सभेमध्ये फक्त एक व्यक्ती उठून उभा राहिला, तो म्हणजे भीम. आणि त्या दिवसापासून द्रौपदीचं मन हे विशेष रूपाने भीमाकडे समर्पित झालं. ज्यावेळेला भीम उठला, अर्जुनानं खाली बसवलं आणि अर्जुनानं सांगितलं, भीम खाली बस, यांची हीच युक्ती आहे की आपल्या भावाभावामध्ये वैरत्व स्वीकारावं. मी स्वतः द्रौपदीला विवाह करून घेऊन आलोय, ही काय सामान्य स्त्री नाही. दुःशासन काय तिचं वस्त्रहरण करेल, ही सामान्य स्त्री नाही. अर्जुनाने भीमाला खाली बसवलं. द्रौपदी सगळ्यांना विनंती करत होती, पण कुणीच रक्षण केलं नाही. इकडं भगवान श्यामसुंदर द्वारकेमध्ये सत्यभामेसोबत चौसट खेळत होते, पण आज श्यामसुंदर गोंधळलेल्या अवस्थेत होते. एक डाव खेळायचे, पुन्हा बाजूला जायचे. सत्यभामेनं पाहिलं आणि सत्यभामेनं विचारलं, श्यामसुंदर आज काय झालेलं आहे, कशामुळे असं करताय? श्यामसुंदराने सांगितलं, सत्यभामा, आज समस्त जगत पाहतंय माझ्या द्रौपदीला.
माझी द्रौपदी भर सभेमध्ये अपमान सहन करते. सत्यभामेनं सांगितलं, श्यामसुंदर तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही का जात नाही? श्यामसुंदरानं सांगितलं, मीही तोच विचार करतोय. ही अज्ञानी जे रक्षण करणार नाहीत त्या प्रत्येकाला रक्षण करण्यासाठी विनंती करत आहे, पण जो रक्षण करण्यासाठी उभा आहे, तळमळत आहे, त्याला एका शब्दानेही आवाज देत नाही. आणि म्हणून पहा, जोपर्यंत अधिष्ठात्रीची कृपा होत नाही तोपर्यंत आपलं काम होत नाही. आज सत्यभामेच्या लक्षात आलं आणि सत्यभामेनं कृपा दृष्टीनं द्रौपदीकडे पाहिलं, द्रौपदीला संकेत दिला, द्रौपदीला प्रेरणा दिली, द्रौपदीला जाणीव करून दिली जगाच्या अनित्यतेची आणि ईश्वराच्या सत्यतेची. ज्या वेळेला द्रौपदीला प्रेरणा मिळाली, द्रौपदीनं त्या क्षणी आपल्या हातानं जे काही आपलं रक्षण करत होती, पदर धरलेला होता तोही सोडून दिला आणि दोन्ही हात वरती करून त्या भगवान श्यामसुंदराला शरण गेले. हे कृष्ण द्वारिकावासीन क्वासी क्वासी महाभुज कौरवे परिभूतम वा किम न पश्यसी केशव. द्रौपदीनं भगवान श्यामसुंदराला ज्या क्षणी आवाज दिला त्या क्षणी भगवान श्यामसुंदरानं द्रौपदीला वस्त्र पुरवलं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा भगवान भक्ताचं रक्षण करतात तेव्हा ते भक्ताला झाकत नाहीत, तर ते जगताला झाकवतात आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी. आज भगवान श्यामसुंदराने आपला पितांबर द्रौपदीला पुरवला. दुःशासन वस्त्र ओढत राहिला, साडीचा ढीग लागला, पण साडी संपली नाही. शेवटी थकला, खाली कोसळला, पण तरीही थांबला नाही. त्यावेळेला त्या सभेमधून विदुरजी उठून उभा राहिले आणि सांगितलं, अरे मूर्खांनो, आता तरी ओळखा, तुम्ही द्रौपदीची साडी ओढत नाहीत, तुम्ही स्वतः भगवान श्यामसुंदराचा पितांबर ओढत आहात. द्रौपदीचं भगवान श्यामसुंदराने रक्षण केलं, पण त्या दिवशी द्रौपदीनं शपथ घेतली, जोपर्यंत दुर्योधनाच्या मांडीतून निघालेलं रक्त माझ्या केसांना लावत नाही तोपर्यंत केस बांधणार नाही. तसं तर द्रौपदीला अनेक नावाने ओळखलं जातं, द्रौपदी, याज्ञसेनी. परंतु ज्या दिवशी भगवान श्यामसुंदरानं द्रौपदीचं रक्षण केलं त्या दिवसापासून द्रौपदीला अजून एका नावाने ओळखलं जाऊ लागलं, कृष्णा. आता प्रश्न असा निर्माण होतो, हा वस्त्रहरण झाल्याचा परिणाम काय झाला? त्या वस्त्रहरण झाल्याचा परिणाम झाला, त्या दिवशी हस्तिनापुरामध्ये जे झालं त्याचा परिणाम असा झाला, 100 पुत्र असतानाही गांधारीने संतान मेली. कुरुक्षेत्रामध्ये एवढ्या चिता जळाल्या की आज 5000 वर्षानंतरही त्याचा परिणाम आपल्याला पाहायला भेटतो. आणि तो धर्मनिष्ठ कर्ण तो कायम अधर्माचा साथी आणि साक्षी बनून राहिला. प्राणत्याग करताना फक्त एकच पस्तावा होता की मी द्रौपदीचं रक्षण केलं नाही. तोच पश्चाताप मनात ठेवून द्रौपदीचे कर्णाने मनोमन माफी मागितली आणि प्राणाचा त्याग केला.
महाभारतामध्ये दुर्भाग्याच्या सगळ्या सीमा पार झाल्या, पण भारताचा सनातन इतिहास आजही अग्नीच्या ज्वालातून जन्मलेल्या पुत्रीवर अभिमानी राहील. आणि म्हणून सनातनाने सुद्धा द्रौपदीला 5 कन्यामध्ये स्थान दिलं आणि पवित्र स्त्री मानलं गेलं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.